उद्या एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एन्फोर्समेंट डायरेक्टरच्या वतीने रोहितदादा चौकशीला बोलवण्यात आलेला आहे. चोवीस जानेवारीची चौकशी झाल्यानंतर पुन्हा एकदा चौकशीला बोलवण्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने संपूर्ण राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालयावरती घंटानाद आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. ज्या संदर्भात चौकशी चालू आहे त्या संदर्भात सीआयडी आणि ईओडब्ल्यू इकॉनॉमिक ऑफेन्स विंगच्या वतीने क्लोजर रिपोर्ट सबमिट केलेला असताना सुद्धा ईडीने त्याच एफ I R वरती रोहितदादांची चौकशी सुरू ठेवलेली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की रोहितदादा बेरोजगारी असेल, स्पर्धा परीक्षा असेल, पेपरफुटीचा कायदा असेल, परीक्षा शुल्काचा कायदा असेल आणि ह्या सगळ्याला युवकांचा मिळालेला प्रतिसाद पाहून हे सरकार घाबरलेलं आहे आणि म्हणून सूडबुद्धीने राजकारण म्हणून ईडीच्या माध्यमातून रोहितदादांना त्रास देण्याचा हा प्रयत्न चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील युवा वर्ग हा रोहितदादांच्या पाठीशी आहे हे चोवीस जानेवारीला मुंबईमध्ये दाखवून दिलेलं आहे आणि म्हणून त्याच्याच निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यभर घंटानाद आंदोलन उद्या करण्यात येत आहे.